अमरावती जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून या पावसानं जनजीवन प्रभावित झालं आहे. या पावसानं शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान होत आहे. तर प्रशासनानं तातडीनं मदतीचा हात द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत. अमरावती जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसानं ग्रामीण भागातील जनजीवन प्रभावित झालं आहे. गौरखेडा ते पलराम जाणाऱ्या रस्त्यावरून पाणी वाहत असल्यानं या भागातील वाहतूक प्रभावित झाली. तर भातकुली तालुक्यात या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं आहे. यामध्ये कापूस, सोयाबीन यासह इतर पिकांचं मोठं नुकसान झालं असून भाजीपाल्याला देखील फटका बसलाय. तर काही शेतकऱ्यांची पिकच वाहून गेली आहे. त्यामुळे सरकारनं दिलेल्या 1 रुपया विम्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर काही भागातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलं आहे.
4-5 दिवसापासून आमच्या इकडल्या भागात म्हणजे गौरखेडा या भागात पाण्यानं दांडी मारली होती. पाण्यानं दांडी मारल्यामुळे एकदम या रात्री आणि अगोदरल्या दिवशी या 2 दिवसात खूप मोठ्या प्रचंडात पाण्याचा मुसळधार पाऊस झालेला आहे व त्यामुळे आमच्या शेतीचं फार फार मोठे नुकसान झालेले आहे. जसे की आम्ही जे पेरणी केली होती त्या पेरणी आता दुबारा पेरणीचे संकट आमच्यावर आलेलं आहे. आता जे सरकारनं 1 रुपयामध्ये विमा काढलेले आहे आम्ही, त्याची त्वरित अंमलबजावणी करून आम्हाला विम्याची रक्कम देण्यात यावी व शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात सरकारनं मदत करावी अशी मी सरकारना विनंती करतो व आमच्या भागात जिल्हाधिकाऱ्यांनी येऊन स्वतः पाहणी करावी व शासनाने याच्यावर त्वरित कारवाई करून आम्हाला जे काही मदत होते त्याचा पाठपुरावा करून आम्हाला मदत देण्यात यावी अशी आम्ही सरकारला विनंती करीत आहोत.